नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, All India News.
लाभले आम्हास भाग्य.मराठी जाणतो मराठी, बोलतो मराठी. आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रंगते मराठी, आमुच्या मुलामुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाजते मराठी. आमुच्या फुला फुलात फुला फुलात हसते मराठी, येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगामगात गरजते मराठी, येथल्या गली गलीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी, येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वनावनात गुंजते मराठी, येथल्या तरुलतात साजते मराठी, येथल्या कळी कळीत लाजते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकामधून डोलते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. मराठी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, रंगते मराठी, रंगते मराठी, स्पंदते मराठी, वर्षते मराठी, गुंजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी.
सर्वांनी या कलाकारांचं मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. आपण म्हणतो ना, मराठी भाषा आणि मराठी माणूस कसा जिद्दी असतो ते आपल्याला दिसलंय. ध्वनी संयोजनामध्ये अडचण झालेली असून सुद्धा अतिशय ऊर्जेने त्यांनी आत्ताचं गाणं सादर केलं.